शुद्धतेची खात्री आणि परंपरेचा विश्वास घेऊन आले आहेत कैलास आडगावकर ज्वेलर्स. कैलास आडगावकर ज्वेलर्स, जिथे सौंदर्याला मिळतो विश्वास.
ईव्हीएमवर घेतल्या जाणाऱ्या निवडणुका म्हणजे लोकशाहीचा थेट अपमान असून ज्या देशाने ईव्हीएम तयार केली त्या देशाने या यंत्रावर निवडणुका घेण्यास बंदी घातली आहे. मात्र भारतात अजूनही ईव्हीएमचा हट्ट कायम आहे, अशी घणाघाती टीका करत मनसेचे प्रदेश उपाध्यक्ष आणि प्रभाग क्रमांक अकराचे माजी नगरसेवक सलीम शेख यांनी सत्ताधाऱ्यांवर जोरदार हल्ला चढवला. दरम्यान ईव्हीएमने कदाचित त्यांना निवडून दिले असेल, मात्र जनतेच्या मनातील नगरसेवक म्हणून आम्ही कायम राहू, असा ठाम दावा त्यांनी केला आहे. कामगार भवन सभागृहात आयोजित संवाद कृतज्ञता मेळाव्यात ते बोलत होते. यावेळी मनसेच्या उमेदवार गीता जाधव, रोहिणी लहारे, फरीदा शेख, विशाल भावले तसेच राष्ट्रवादीचे उमेदवार प्रवीण नांगरे, संजय जाधव, सोपान शहाणे, प्रवीण नागरे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना शेख यांनी म्हटलं आहे की ज्या प्रभागात कोणी पाहिलं नाही, त्यांना त्यांचे सामाजिक कार्य कधीच जनतेसमोर आलं नाही, असे लोक नगरसेवक म्हणून कसे काय निवडून येतात, असा थेट सवाल उपस्थित करत शेख यांनी सातपूरसह संपूर्ण महाराष्ट्रात निवडून आलेल्यांना आता ईव्हीएम नगरसेवक म्हणून ओळखले जात असल्याचा घणाघात केला आहे.
घोषित केलेलं आहे ते नगरसेवक म्हणून तुमच्याकडे येणार आहे, त्यांना प्रश्न विचारला पाहिजे, तुम्ही कसे काय निवडून आले? आम्ही मतं तर तुम्हाला दिली नाही, आम्ही मतं तर आमच्या भावाला, आमच्या लेकराला आम्ही मतं दिली, तुम्ही निवडून कसे काय आला? आपल्याशी खेळ केला जातोय. कॉलनी परिसरामध्ये आपण जे आठ हजार कॉलनी बांधतोय, मी आजपासून तुम्हाला समोर निवडून आले होते. मी पराभव पचवणार आहे. मी तीन तीन चार चार पराभव पचवलेले. मी पराभवाला घाबरत नाही, परंतु नव्या जोमाने जनतेमध्ये जातो आणि निवडून आलेलो आहे. राजू नागरे दोन हजार सात मध्ये ज्या निवडणूक निवडून आल्या तर सर्टिफिकेट घेत नाही तोपर्यंत मी त्यांच्या घरी पोहोचायच्या अगोदर मी त्यांच्या घरी होतो. घरी गेल्यानंतर राजू नागरे घरी आल्यानंतर जर त्यांनी जर पाहिलं, जर कोणाचा हार स्वीकारला असेल तो सलीम मामा शेखचा हार स्वीकारला. तुमचाही स्वागत केला असता. आज एवढी जनता या ठिकाणी, यापेक्षा दुप्पट दुप्पट जनता जमा करून तुमचं सुद्धा मी स्वागत केलं असतं. त्या जनतेने दिलेला कौल हा तुम्हाला आम्ही मान्य केला असता, पण तुम्हाला हा जनतेने दिलेला कौल नाहीये, हा तुम्हाला युहून दिलेला कौल आहे, म्हणून आम्ही तुमचं स्वागत करणार नाही. मी फोन केला होता, तुमचं स्वागत आहे म्हटलं, फोन केला होता.
पण मला त्या फोनमध्ये असं काही वाटलं नाही का मामा मामाने मनापासून स्वागत केलं, त्यांनी मनापासून बोलले आणि खरोखर त्यांना सुद्धा झाकून गेले, कारण त्यांना सुद्धा वाटलं जनतेसमोर जायचं, जनतेसमोर कसं जायचं, जनतेने आपल्याला निवडून दिले नाही, दिलेलं नाहीये, आपल्याला घेऊन निवडून दिलेले, जनतेला तोंड कसं दाखवायचं. आणि आता पाणीला इथून पुढे कोणी आठ हजार पाणी म्हणणार नाही, आपल्या आठ हजाराची किंमत नाहीये. इथून पुढे आपल्या कॉलनीला छत्रपती शाहू महाराज नगर म्हणून आपण सर्वांनी त्या ठिकाणी म्हणायचं आहे. कुठं चाललो ते छत्रपती छत्रपती शाहू महाराज नगर नगरमध्ये चाललेलो आहे. आता इथून पुढं आपले आठ हजार वर किंमत होणार नाही, लक्षात ठेवा. माझ्या ताईचं, माझ्या दादीचं मत जर प्रभाग क्रमांक अकरा मध्ये असेल तर माझ्या भाचीचं, माझ्या भा माझ्या भाच्याचं, माझ्या भाच सुनेचं मतदान हे प्रभाग क्रमांक दहा मध्ये होतं. या ठिकाणी पत्रकार मित्र आले, हा लोकशाहीचा एक खांब आहे आणि त्यांना सुद्धा माझी विनंती आहे, आपण सुद्धा जर प्रभाग क्रमांक अकरा मध्ये आमचं छत्रपती शाहू नगर असेल, एकाच घरामधील मतदान तीन मतदान प्रभाग प्रभाग क्रमांक अकरा मध्ये असेल आणि दोन मतदान जर प्रभाग क्रमांक अकरा मध्ये असेल तर हे मोठं षडयंत्र होतं. आणि षडयंत्र काय होतं का तुमचा तुमचा मामा, तुमचा भाऊ हा निवडून नाही आला पाहिजे, तो पराभूत झाला पाहिजे. हे मत इकडे जरी असतील पण ह्या लोकांनी ईव्हीएमच्या जोरावर हे लोक निवडून आले असतील, मला पराभूत केला असता. कोणी बोलणार नाही, मी तर बोलणार आणि ठरवून घेतलेलं आहे, जगेल तुमच्यासाठी, मरेल तुमच्यासाठी.
जर गेली नाही जर गेली नाही तर त्यांच्या विरोधामध्ये मामा तुमच्या सोबत आहे, आवाज उठवायचा आहे. मी माझ्या महिलांना या ठिकाणी सांगू इच्छितो, बघू आपण पुढच्या वेळेस कोण या ठिकाणी या ठिकाणी विजयाची धुरा घेण्यासाठी उभा राहतोय. आपण सर्वांनी आता विचार करायचा आहे. माझ्या माता भगिनींना एक सांगेल, झाशीची राणी लक्ष्मीबाई ज्यावेळेस युद्धाला निघाली.
बोलते.
मामांबद्दल बोललं ते तर माझ्यासाठी खूपच कमी आहे, तरी पण मी थोडक्यात बोलणार आहे. त्यांचा अनुभव माझ्याबद्दल सांगणार आहे, जगाबद्दल सांगणार आहे. ज्यावेळेस माझ्या मिस्टरांची परिस्थिती होती कोविडमध्ये, त्यावेळेस एवढी बिकटलेली परिस्थिती असताना मामा तिथे माझ्यासाठी हॉस्पिटलमध्ये राहून आले. पूर्ण हॉस्पिटल त्यांनी डोक्यावर घेऊन हॉस्पिटलच्या डॉक्टरांशी भांडण करून त्यांनी मला आम्हाला सगळ्यांना त्या हॉस्पिटलच्या गर्दीतून त्यांनी काय कार्य केले आणि काय नाही हे माझं मलाच माहिती आहे. पण ते प्रत्येक गोष्टीमध्ये माझ्या दुःखात सुखात धावून आलेले आहेत, कारण त्यांनी त्यांचे उपकार मी कधीच विसरू शकणार नाही आणि त्यांना कधी आपण एकटं सोडूही शकणार नाही. माझे दोन शब्द मी बोलते.
होते तेव्हा आमचं जे मंडळ आहे सातपूरचं राजा मंडळ यांना सुद्धा मामांनी प्रेरणा दिली. आणि त्यावेळेस आम्ही जेव्हा लोक क्वारंटाईन झालेली होती त्यावेळेस आम्ही सॅनिटायझर सॅनिटायझरचं काम करत होतो. तर मामांनी हेच सांगितलं होतं की हाच खरा काळ आहे जेव्हा आपल्यावरती संकट येतं, संकटाच्या काळात आपण लोकांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. तसं मामांनी संजय भाऊंना पण सांगितलेलं होतं, गीताताईंना पण सांगितलं होतं. यांनी सुद्धा खांद्याला खांदा देऊन अगदी मी तुम्हाला खरं सांगतो पाच हजार लोकांपर्यंत किराणा आणि जेवण जात होतं, इथपर्यंत मी बघितलेलं आहे. आणि त्यांची खूप सेवा, जसं जुनेदनी सांगितलं की.
षडयंत्र करूनच, ईव्हीएम मॅनेज करूनच आमचे पॅनलमध्ये सर्व उमेदवार पाडण्यात आले. असो, पराभव आम्हाला मान्य आहे, पण जे निवडून आले त्यांना एक आव्हान देतो की सलीम मामा शेख किंवा संजय भाऊ जाधव यांनी जे समाजकार्य केले त्याचे दहा टक्के समाजकार्य किंवा दहा टक्के सेवा जनतेची आपण करून दाखवावा.
असंच आयुष्यभर आमचं प्रेम राहू द्या. या प्रेमासाठी आणि तुम्ही दिलेल्या कार्याच्या कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आज आम्ही सगळे नगरसेवक आणि आम्ही कार्यकर्ते तुमच्या समोर आले.
सर्व लहान थोर आणि इथं उपस्थित असलेले सर्वांचं मी आभार मानते की.
ईव्हीएम विरोधात सर्वप्रथम आवाज मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी उठवला होता. मात्र त्यावेळी विरोधकांनी त्याकडे दुर्लक्ष केले. तेव्हा जर सर्व विरोधक एकत्र आले असते तर आजचे राजकीय चित्र वेगळे असते, असा टोला शेख यांनी लगावला आहे. आम्ही कधीही समाजकार्य करताना राजकारण डोळ्यासमोर ठेवलेलं नाही. प्रत्येक सुखदुःखात अडीअडचणी समाजासोबत उभे राहिलो. त्यामुळे आज मिळणारे प्रेम हे हक्काचे आहे, असे भावनिक उद्गार त्यांनी काढले. नगरसेवक नसलो तरी पुढील पाच वर्ष आपले कार्यालय आपले घर जनतेसाठी खुलेच राहील, असे आश्वासन देत त्यांनी भाषणाचा समारोप केला. या मेळाव्यास रिपीट या मेळाव्यास हजारोंच्या संख्येनं नागरिक उपस्थित राहून जनतेचा कौल पुन्हा एकदा स्पष्ट केला. एनसीएन न्यूजसाठी प्रतिनिधी सिद्धार्थ लोखंडे, सातपूर.